मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या महाअंतिम महा एपिसोडच्या दुसऱ्या भागामध्ये मल्हार आता स्वराला शोधण्याचा खूपच प्रयत्न करत असतो. अगोदरच ती बस आता तेथून गेलेली असते. मल्हारला समजलेलं असतं की स्वरा आता बसमध्ये चढली नाहीये, म्हणूनच तो आता स्वरासाठी एक सुंदर गाणं गात असतो. उडू नये फुलपाखरा असं तो खूप तळमळीने ते गाणं गात असतो, जेणेकरून स्वरा माझ्याकडे पुन्हा येईल. तर आता दुसरीकडे मोनिकाचा मृत्यू शेवटी झालेला असतो. तिला तिच्या पापाची शिक्षाही मिळालेली असते. काही वेळानंतर पंचनामा करून घेण्यासाठी पोलीस तेथे आलेले असतात. तेव्हा सर्व वस्तू अगोदर ते चेक करतात. घरातील सर्वजण मात्र खूपच रडत असतात. विक्रम आणि इला तर पूर्णपणे आता कोलमडून गेलेले असतात, कारण आत्तापर्यंत जी काही पापं केली पापांचं प्रायश्चित्त करण्यासाठी सुद्धा देवाने संधी दिली नाही. मोनिकाचा मृत्यू शेवटी विक्रमच्याच हाताने आता झालेला असतो. तर पोलीस लीगल फॉर्मॅलिटी पूर्ण करून तेथून जातात. तर आता इला ही मोनिकाजवळ जाऊन खूपच रडत असते. मोनिका उठ उठ असं ती म्हणत असते. नंतर पोलिसांची माणसं आता तेथे येतात आणि मोनिकाची डेड बॉडी हे तेथून घेऊन जातात. तर पिहू देखील आता खूपच रडत असते. तर दुसरीकडे मल्हार आता स्वराला शोधण्याचा प्रयत्न करत असतो. तो गाणं गात असतो. तर स्वरा हे सगळं ऐकत असते, पण मुद्दामच मल्हारपासून ती लपत असते, कारण मोनिका जर आली तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो हे तिला माहीत असतं. आता मल्हार हा तेथेच गाणं गात बसतो आणि स्वरा देखील तेथेच बाजूला लपलेली असते. काही वेळानंतर तेथे वैदेही येते आणि स्वराच्या खांद्यावर हात ठेवते. स्वरा दचकूनच मोनिका काकू असं म्हणते, परंतु तेथे वैदेही असते. वैदेहीला पाहून स्वराला खूपच आनंद होतो. तेव्हा ती म्हणते, वैदेही आई तू इथे? मग आता वैदेही म्हणते, हो, मला वाटलं मनुका काकू आहे, कारण ती आपल्या दोघींनाही काहीतरी करेल. चल आपण दोघीही आता गट्टेवाडीला मिळून जाऊया दुसऱ्या बसने. त्यावेळी आता आपल्याला कुणाला घाबरण्याची गरज नाही, कारण मनुका काकूला तिच्या पापाची शिक्षा मिळाली आहे, कारण तिचा आता मृत्यू झाला आहे. हे ऐकताच आता स्वराला देखील जरा वाईट वाटतं, परंतु आता मल्हार आणि वैदेही एकत्र येणार याचा आनंद देखील तिला झालेला असतो. म्हणूनच ती आता लगेच वैदेहीला पुन्हा पुन्हा मिठी मारत असते. त्यानंतर आता बाबा तिथे आहेत असं स्वरा म्हणते. तेव्हा वैदेही म्हणते, तू जा बाळा तिकडे, कारण तुझ्या बाबांना सर्व सत्य समजलंय की तू त्यांचीच मुलगी आहे. हा हे ऐकताच आता स्वराला आनंदाचा धक्काच बसतो. ती विचारते, खरंच समजलं का बाबांना सर्व? मग आता ती हो असं म्हणते. मग आता ती मल्हारकडे मागे पाहते तर तेथे मल्हार नसतो. ती धावतच धावतच आता दुसरीकडे मल्हारला शोधण्यासाठी निघालेली असते. इकडे स्वराचा शोध घेण्यासाठी मल्हार आता लगेच गाणं म्हणत असतो. तेव्हा स्वरा देखील तेथे जाते आणि गाणं म्हणत असते, मल्हारला साथ देत असते. मल्हार इकडे तिकडे आता स्वरा कुठे दिसते का हे पाहत असतो, कारण गाण्या गाताना तिचा आवाज तर येतोय परंतु स्वरा कुठे दिसत नाही हा प्रश्न त्याला पडतो, पण तो त्याचे प्रयत्न थांबवत नाही. इकडून स्वराही धावतच आता मल्हारकडे येते, त्याच्याकडे पाहतच राहते. हा मल्हार स्वराचं जोरातच नाव घेतो, स्वरा कुठे आहेस बाळा तू? मग आता समोर पाहतो तर तेथे स्वरा असते. दोघेही एकमेकांकडे सारखे आता पाहतच राहतात. तर मल्हार आपल्या लाडक्या स्वराला पाहून खूपच खुश होतो. दोघेही एकमेकांच्या जवळ येतात. माझे बाबा असं स्वरा म्हणते तर माझी स्वरा असं मल्हार आता म्हणत असतो. दोघेही एकमेकांना मिठी मारतात. तर मल्हार आता खूप रडत असतो आणि स्वरा देखील. त्या दोघांच्याही डोळ्यातून आता आनंदाश्रू येत असतात. मल्हार आता स्वराची माफी मागतो आणि म्हणतो, बाळा मला माफ कर, एवढे दिवस मी तुला लांब ठेवलं माझी स्वरा, असं म्हणून तो तिचा गोड पापा घेतो. तेव्हा ती म्हणते, बाबा फक्त स्वरा नाही, आता मी स्वरा मल्हार कामत आहे. त्यावेळी आता स्वराला खूपच आनंद होतो. तेव्हा ती आनंदाने पुन्हा एकदा मल्हारला मिठी मारते. त्यानंतर आता वैदेही तेथे येते आणि ती सुद्धा तुझेच मी गीत गात आहे हे गाणं गाऊ लागते. मल्हार देखील आता तिला साथ देतो. दोघेही मस्त असं गाणं गातात. स्वराला आता त्या दोघांना एकत्र पाहून खूपच आनंद झालेला असतो. त्यावेळी ती त्या दोघांकडे खूप कौतुकाने पाहत असते. आता मल्हार हा वैदेहीला जवळ घेतो. दोघेही एकमेकांना आनंदाने मिठी मारतात. दोघेही एकत्र आले हे पाहून स्वरा देखील आता त्यांना मिठी मारते. काही दिवसानंतर आता मल्हारने म्युझिक रूममध्ये स्वरा मल्हार कामत या नावाची पाटी लावलेली असते. मोनिकाच्या फोटोला हार घातलेला असतो. त्यानंतर आता घरातील सर्वजण हॉलमध्ये येतात. तर आता स्वरा लगेच तिच्या आईबाबांचा आशीर्वाद घेते आणि म्हणते की मी आता बाबा म्हणून आशीर्वाद घेतलाय की गुरु म्हणून. त्यावेळी आता वैदेही म्हणते, बाबा म्हणूनच घे, कारण तुझ्या बाबामुळेच तू गायकीमध्ये आलीस आणि तुझा आवाज एवढा गोड आहे ते फक्त बाबांमुळे. मग आता मल्हार म्हणतो, तसं नाहीये, आपल्या दोघांचेही सूर आपल्या स्वरामध्ये आहेत. खरं एक सांगू का मल्हार, हे बघ, जेव्हा तुला समजलं होतं की मुंबईमध्ये तुला म्युझिक अल्बमचं काम मिळालं आहे म्हणून तू चालला आहेस, त्यानंतर काही दिवसातच मला दिवस गेले होते आणि मग मी तुझी वाट पाहत पाहत 6 वर्ष थांबले, परंतु त्याचा काही फायदा झाला नाही. मग मला असं वाटायचं की या सुरांच्या संगीतामुळेच आपण वेगळे झालो आहोत, म्हणून मी स्वराला कधीही गाऊ दिलं नाही. तू ही स्वरा तर कधीच ऐकत नव्हती, कारण तिला फक्त संगीत हवं होतं आणि ती अगदी तुझ्यासारखी गायची. मला खूप भीती वाटायची जर मल्हारसुद्धा आता संगीतामुळे माझ्यापासून दूर गेलाय आणि स्वरा गेली तर मग काय होईल. आणि मग काही दिवसानंतर स्वरासारखी मला विचारायची की माझे बाबा कुठे आहेत, बाबा कुठे आहेत. मला त्या गोष्टीचा खूप त्रास व्हायचा. मी तिला कधीच सांगत नव्हते की नक्की बाबा कुठे आहेत ते आणि कोण आहेत ते. मग काही दिवसानंतर मला मंजुळा भेटली आणि पुढे काय झालं तुम्हाला सर्वांना तर माहीतच आहे. त्यानंतर स्वरा देखील गट्टेवाडीतून पळाली. तेव्हा निरंजन मामा म्हणतात, पळाली म्हणजे काय म्हणायचंय तुला वैदेही? अगं आई जग सोडून गेली म्हटल्यावर स्वराला काही सुचेनासं झालं. मी पण ठरवलं होतं की स्वरा पाठीमागे त्याला शोधण्यासाठी मुंबईला जायचं. मग आता माझी बायको श्यामलाही तर स्वराचा पिच्छा सोडायला तयारच नव्हती. स्वराच्या गाण्यामुळे जो काही पैसा मिळणार होता तो फक्त तिला आणि तिलाच हवा होता. आणि स्वराच्या गाण्यावर सर्वजण इम्प्रेस तर होतेच, कारण ती खूप छान गायची. मग त्यानंतर मी ठरवलं स्वराची ओळखच पुसून टाकायची, म्हणजे ती मुलगी आहे असं जर समजलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, कारण मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये मल्हार कामतांना शोधायचं हे एवढं सोपं काम नव्हतं. म्हणून मीच निर्णय घेतला की मुंबईमध्ये येण्या अगोदर स्वराजचे केस कापायचे. त्यावेळी आता मग मी लगेच स्वराचे केस कापूनच टाकले आणि तिला स्वरा नाही तर स्वराज अशी नवी ओळख दिली. मग पुढचा सर्व मार्ग अगदी सुकर झाला. त्यावेळी आता विजय म्हणतो, जर तुम्ही ते तसं केलं नसतं तर आपली भेट गट्टेवाडीला झाली नसती. स्वराची आणि तुमची चुकामुक झाली, त्यामुळे सगळं काही अगदी चित्रच स्पष्ट झालं. त्या अगोदरच आम्ही स्वराला घेऊन आलो होतो ते म्हणजे ह्या कामतांच्या घरी. कारण मी जेव्हा स्वराजचा आवाज ऐकला ना तेव्हाच म्हटलं की हा आपला शिष्य असायला हवा. म्हणूनच आता मल्हार म्हणतो, मी सुद्धा माझ्या स्वराचं म्हणजे स्वराजचं जेव्हा गाणं ऐकलं तेव्हा ठरवलं होतं, कारण जेव्हा मी स्वराजला पहिल्यांदा गाणं गाताना पाहिलं तेव्हा काळजात काहीतरी हिलल्यासारखं वाटलं. आणि जेव्हा ती त्या आश्रमामध्ये होती तेव्हा मग मला समजलं की हे जे कोणी आहे ना ते फक्त आपल्या गुरूंचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी पुढे आलेलं आहे. पण मला तेव्हा कुठे समजलं होतं की माझ्या लेकराचा जन्म फक्त माझ्यामुळे झाला आहे. मग आता पिहू देखील खूपच खुश होते. तेव्हा वैदेही म्हणते, दैवसुद्धा बघ ना कसं असतं मल्हार. मला तर वाटत होतं माझ्या मागे पुढे कुणीही नाही, परंतु माझी सगुण आई तुम्ही आणि अचानक माझी स्वरासुद्धा मला भेटली. मंजुळाला आता सर्व काही प्रसंग आठवत असतात. नंतर आता वैदेही म्हणते की मी पिहूची टीचर म्हणून या घरात राहायला आले. तेव्हा पिहू म्हणते, मग आमची स्वरा ती कॉम्पिटिशन जिंकली आणि मी तिला बहीणच मानलं. त्यावेळी आता सर्वजण पिहूकडे पाहतात. तेवढ्यातच शुभंकर देखील तेथे आलेला असतो. सर्वजण त्याला विचारतात, शुभंकर तू आला? मग आता तो म्हणतो, हो यायलाच पाहिजे आज, कारण खऱ्या अर्थाने आज तुमचं कुटुंब पूर्ण झालं. त्यानंतर क्षमा म्हणते, मल्हार भाऊजी आता एक गाणं व्हायलाच पाहिजे. त्यावेळी मल्हार ठीक आहे असं म्हणतो. सर्वजण म्युझिक रूममध्ये जातात. आता तेथे गेल्यानंतर मल्हार लगेच गाणं गाऊ लागतो. सर्वजण त्याला साथ देतात. स्वरा देखील मल्हारला साथ देत गाणं गात असते. त्यावेळी पिहूला आणि सर्वांनाच आनंद होतो. त्यानंतर स्वराही प्रत्येकाचा हात हातात घेऊन पिहूला गोल गोल फिरवत गाणं म्हणते. मग आता ती मामाजवळ जाते.
शुभंकर जवळ जाते, आईजवळ जाते, त्याचबरोबर मल्हार आणि वैदेहीला मिठी देखील मारते आणि सर्वांनाच गाणं म्हणून दाखवते. सर्वजण तिचं कौतुक करतात. पिहू देखील पुढे येते. दोघीही एकमेकींना आता मिठी मारतात. तेवढ्यातच शुभंकरला कुणाचा तरी कॉल येतो. तेव्हा काय झालं शुभंकर असं विजय विचारतो. तेव्हा शुभंकर म्हणतो, काही नाही, जावं लागेल आता, काम आहे. मी पिहू तुला भेटायला येईल हा कधी कधी, काळजी घे बेटा असं म्हणून तो आता जायला निघतो. तेव्हा पिहू म्हणते, डॅडा. मग आता शुभंकरला अगदी भरून येतं. तो विचारतो, काय म्हणालीस बाळा पिहू? तेव्हा ती म्हणते, मी तुला डॅडा म्हणाले आहे. मग आता शुभंकर आणि पिहू लगेच एकमेकांना मिठी मारतात. तेव्हा घरातील सर्वजण खूपच खुश असतात. खऱ्या अर्थाने आता मल्हारची फॅमिली एकत्र आलेली असते. सर्वजण गुण्या गोविंदाने आता तेथे राहणार असतात. मग आता शुभंकर म्हणतो, हा एवढा आनंदाचा क्षण आहे ना, कारण मल्हारचं कुटुंब एकत्र झालं आहे. हा आनंदाचा क्षण मला मोबाईलमध्ये टिपायचा आहे. आपण सर्वजण एक सेल्फी काढूयात. त्यावेळी शुभंकर खूप छान असा कामत फॅमिलीचा सेल्फी घेतो. आता मित्रांनो, मालिकेचा शेवट इथे होतो. तुम्ही या मालिकेला किती मिस करणार हे कमेंट्स करून नक्कीच सांगा. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.